जय शिवराय मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे तुमच्यासाठी. माहिती आहे मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधीच्या एकवीसव्या हप्त्यासंदर्भात. तर मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधीचा एकविसावा हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अखेर जाहीर होणार आहे. तिची तारीख तुम्हाला सांगितल्या जाणार आहे. सोबतच हा हप्ता एवढ्या लवकर आपल्या खात्यामध्ये का जमा होत आहे आणि या हप्त्यासंदर्भात तुम्हाला काय नवीन कामं करावी लागणार आहेत जेणेकरून हा हप्ता येत्या काही दिवसात तुमच्या खात्यामध्ये पडणार आहे. सर्व अपडेट पाहूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल त्वरित चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की अशा अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतात. मागील काही दिवसांमध्ये जर आपण पाहिलं तर जवळपास दोन ऑगस्टच्या दरम्यान आपल्याला पी एम किसान सन्मान निधीचा विसावा हप्ता मिळाला आणि ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर असे तीन महिने आता पूर्ण होत आहेत. आणि तुम्ही म्हणसाल की पी एम किसान सन्मान निधीच्या योजनेसाठी तर चार हप चार महिने लागत असतात, तर एवढ्या लवकर हप्ता कसा काय मिळणार आहे? याचे खूप मोठे कारण आहेत मित्रांनो, ज्यामध्ये जर आपण पाहिलं तर पी एमचा जो हप्ता आहे तो आपल्याला प्रधानमंत्री यांच्या दौऱ्यानिमित्त दोन महिने लेट मिळालेला होता मित्रांनो, म्हणून हा हप्ता आता आपल्या खात्यामध्ये जाहीर करण्यात येणार आहे. तर तारीख जर तुम्हाला सांगण्यात आली तर पी एम किसान सन्मान निधीचा हप्ता दिवाळीनिमित्त किंवा नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे अशी माहिती समोर येत आहे. महाराष्ट्रातील तब्बल ब्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा केली जाणार आहे आणि या संदर्भात ऑफिशियली काही अपडेटसुद्धा समोर आलेल्या आहेत मित्रांनो. महाराष्ट्र राज्यामध्ये जर पाहण्यात आलं तर एक कोटी नऊशे वीस कोटी रुप म्हणजे एक हजार नऊशे वीस कोटी रुपयांचा निधी या अंतर्गत दिला जात असतो. संपूर्ण देशभरात जर पाहिलं तर पाच हजार कोटीपर्यंतचा निधी या अंतर्गत दिला जात असतो मित्रांनो. आणि अशा प्रकारे हा हप्ता जर दिवाळीनिमित्त आपल्याला पाहायला मिळू शकते किंवा नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत हा हप्ता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर होणार आहे. लक्षात ठेवा, पी एम किसान सन्मान निधीचा एकवीसवा हप्ता आता अखेर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर होणार आहे. या संदर्भात तुम्ही बातम्यासुद्धा ऐकल्या असेल. तुम्हाला काही करण्याची गरज नाही आहे. मागील हप्ता तुम्हाला मिळाला असेल तर हाही हप्ता तुम्हाला मिळणार आहे. तुमचे हप्ते बंद झालेले असतील तुम्ही ते सुद्धा चेक करू शकता की आपले हप्ते का बंद झाले. याचं ऑप्शन त्या ठिकाणी पी एम किसानच्या ऑफिशियली वेबसाईटवर देण्यात आलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन चेक करू शकता. अशा प्रकारच्या अपडेट या समोर आलेल्या आहेत. काही अडचणी असेल तर कमेंटमध्ये विचारू शकता. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.